नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गावरान पद्धतीने केलेला झणझणीत मटणाचा रस्सा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. घरच्या मसाल्यातला झणझणीत असा मटणाचा रस्सा कसा बनवायचा ते पाहूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी mutton स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला साधारणतः मोठा एक चमचा मीठ घालायचं आहे. इथे मोठं मीठ घातलेलं आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. इथे सुरुवातीला जास्त मी मीठ घातलेलं आहे, नंतर आपण ज्यावेळी रस्सा बनवतो त्यावेळी मीठ घालत नाही, त्यामुळे सुरुवातीलाच मोठा चमचा त्यामध्ये मीठ घातलेला आहे आणि 2 ते 3 चमचे आपल्याला त्यामध्ये हळद घालायची आहे. हळद आणि मीठ या मटणाचे जे काही पीस आहेत त्याला लावून घ्यायचे आहे. गॅसवरती तुम्ही इथे पाहू शकता पातेलं ठेवलेलं आहे आणि एक कांदा कट करून त्यामध्ये घातलेला आहे. एक चमचा तेल त्यामध्ये घालायचं आहे आणि हा कांदा तेलामध्ये हलकासा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. एक मोठा चमचा तेल घातलेला आहे आणि कांदा हलकासा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. 2 मिनटं परतून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता कांदा हलकासा ब्राऊन झालेला आहे. आता जे मटणाचे पीस होते त्याला आपण हळद आणि मीठ लावून घेतलेलं आहे, ते त्या तेलामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. mutton तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं. लगेच सुरुवातीला आपल्याला पाणी यामध्ये घालायचं नाही, तेलामध्येच मटणाचे जे काही पीस आहेत छान असे परतून घ्यायचे आणि आपल्याला थोड्या वेळासाठी हे छान असे शिजू द्यायचे आहेत. तुम्ही ते पाहू शकता आपण त्यामध्ये मीठ घातलेलं आहे, त्यामुळे हळद आणि मीठ घातल्यामुळे मटणाचे जे काही पीस आहेत त्याला पाणी लगेच सुटतं, त्यामुळे पाणी घालायची गरज नाही. झाकण ठेवून थोड्या वेळासाठी वाफ द्यायची आहे आणि थोड्या वेळानंतर तुम्ही ते पाहू शकता 15 ते 20 मिनिटांनंतर मटणाचे जे काही पीस आहे त्याला छान असं पाणी सुटलेलं आहे आणि या पाण्यामध्येच आपल्याला अंगच्या पाण्यामध्येच हे mutton शिजवायचं आहे. वर जी आपण प्लेट ठेवलेली त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे mutton खाली करपत नाही. mutton झाकण ठेवून ज्यावेळी आपण शिजवून घेतो त्यावेळी मंद गॅसवरती शिजवून घ्यायचं, त्यामुळे mutton छान असं शिजलं जातं आणि जो काही आपण रस्सा बनवणार आहे तोही चवीला छान लागतो. तुम्ही ते पाहू शकता मटणाला छान असं पाणी सुटलेलं आहे आणि अंगच्या पाण्यातच mutton आपण शिजवून घेणार आहे. थोडा वेळ मिक्स करून घेतलं आणि पुन्हा झाकण ठेवून थोड्या वेळासाठी शिजू दिलं. mutton शिजण्यासाठी साधारणतः 45 मिनिट ते 1 तास एवढा वेळ लागतो. तेवढ्या वेळानंतर तुम्ही पाहू शकता mutton छान असं शिजलेलं. हां, mutton जर असं तुटलं की आपण म्हणायचं की mutton शिजलेलं आहे. आणि हे अळणी mutton मुलं खातात त्यासाठी हे साईडला काढून ठेवलेलं आहे आणि जे काही राहिलेलं शिल्लक mutton आहे त्याचा आपल्याला रस्सा बनवायचा आहे. पाणी न घालता mutton जे काही शिजवलेलं आहे ते त्या मटणाची चव अप्रतिम असते आणि मुलं पण ते आवडीने खातात. जास्त प्रमाणात जर मुलं तिखट खात नसतील तर अशा पद्धतीने तुम्ही बनवून बघा. हळद आणि मिठातलं mutton मुलं आवडीने खातात. आणि या ज्या मटणाचा आहे तो आपल्याला रस्सा बनवायचा आहे. मसाले तुम्ही पाहू शकता.
हे आपल्याला मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये धनेपूड आहे, जिरेपूड आहे, गरम मसाला आहे. हे सर्व मसाले आहेत ते घरी बनवलेलेच आहेत. खोबरं बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरला आणि गरम पाणी आपल्याला लागणार आहे. एका पातेल्यामध्ये आपण गरम पाणी करून घेतलेलं आहे. मटणाचा मसाला कसा बनवायचा हा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलेला नाही. गावची जत्रा असल्यामुळं त्यासाठी जत्रेतलं मटण बनवताना जो काही व्हिडिओ बनवलेला त्यामध्ये मसाल्याचा व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. त्यातीलच जे काही शिल्लक मसाले राहिलेले आहे ते आपण इथे वापरणार आहे. गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे आणि एक मोठा चमचा त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल छान असं गरम होऊन द्यायचं आहे. आपल्याला मटणाचा झणझणीत रस्सा बनवायचा होता म्हणून एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला मी त्यामध्ये घालणार आहे. तुम्ही ते पाहू शकता, एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. तो आपल्याला तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा लसूण मसाला तेलामध्ये घातला की जो काही आपण रस्सा बनवणार आहे त्याला पण छान अशी तर्री किंवा छान असा कट येतो. आणि हे जे आहे ते लसूणची पेस्ट आहे आणि एक टोमॅटोची पेस्ट फक्त करून घेतलेली आहे. हे आपण तेलामध्ये परतून घेणार आहे. आलं लसूण पेस्ट आणि टोमॅटोची जी पेस्ट बनवून घेतलेली ती थोडीशी तेलामध्ये परतून झाल्यानंतर आपण एक मोठा चमचा त्यामध्ये गरम मसाला घातलेला आहे आणि एक मोठा चमचा खोबरं जे आहे ते मिक्सरला बारीक करून घेतलेलं होतं ते एक मोठा चमचा त्यामध्ये घातलेला आहे. इथे आपण कोरडाच मसाला वापरणार आहे. एक मोठा चमचा जिरे त्यामध्ये घातलेले आहेत आणि हे सर्व आपल्याला तेलामध्ये छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. मसाला छान असा तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत मसाला छान असा भाजून घ्यायचा. मसाला जर कोरडा वाटत असेल तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं पाणी घालू शकता, कारण तसं पाणी जर घातलं तर मसाला करपणार नाही. आणि ही जी काही आपण टोमॅटोची पेस्ट करून घेतलेली, अद्रक लसूण आणि टोमॅटोची पेस्ट आहे, ती थोडीशी मिक्सरच्या भांड्यामध्ये शिल्लक होती, ती राहिलेली मी त्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. आणि आता मसाला आपल्याला छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. मसाला जेवढा तुम्ही तेलामध्ये छान असा भाजून घेणार तेवढा तुम्ही जो रस्सा बनवणार आहे तो चवीला छान लागतो. तुम्ही इथे पाहू शकता मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. शिजवून घेतलेलं जे काही mutton होतं ते आपण साईडला काढून ठेवलेलं आहे. ते आता आपल्याला या मसाल्यामध्ये ते mutton घालून थोडंसं परतून घ्यायचं आहे. हे मटणाचे पीस त्यामध्ये घातलेले आहेत मसाल्यात आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एक मिनिटासाठी मसाल्यामध्ये मटणाचे पीस छान असे परतून घेतले, मिक्स करून घेतलेला आहे मसाला, तुम्ही इथे पाहू शकता. आणि पाणी पण गरम करून घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात रस्सा बनवायचा आहे तेवढ्या प्रमाणात यामध्ये गरम पाणी मिक्स करायचं आहे. त्यामध्ये साधारणतः 6 ते 7 ग्लास पाणी मी त्यामध्ये घातलेलं आहे आणि छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. आणि उकळी आल्यानंतर मंद गॅसवरती 1 मिनिटासाठी हे छान असं शिजू द्यायचं आहे. mutton शिजवून घेत असताना सुरुवातीलाच मीठ जास्त प्रमाणात घातलेलं आहे. जेवढं गरजेचं आहे तेवढं मीठ त्यामध्ये घातलेलं आहे, त्यामुळे वरून आता मीठ घालायची गरज नाही. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता.
हे mutton जे काही आपण बनवलेलं आहे खूप सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे, कमी मसाल्यात बनवलेलं आहे. वरून स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे, एक उकळी येऊ द्यायची आहे आणि मंद गॅसवरती 1 ते 2 मिनिटांसाठी हा रस्सा छान असा शिजू द्यायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता थोडीशी उकळी आल्यानंतर मंद गॅसवरती छान असं शिजू दिलं आणि गॅस बंद केलेला आहे आणि mutton छान असं रश्श्यातलं mutton आपलं तयार आहे. अशा पद्धतीने मटणाचा रस्सा एकदा नक्की बनवून बघा. कमी मसाल्यात झटपट होणारा तरीही खूप टेस्टी लागणारा असा हा मटणाचा रस्सा आहे. हा मटणाचा रस्सा भाकरी, भात, चपातीबरोबर तुम्ही खाऊ शकता. झणझणीत मटणाचा रस्सा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.